तू घे हातावर पप्पी तिचे. हातावर तुला घ्यायला सांगितली.
ठेवून आमच्या पोरीला.
नको.
आमची पोरगी माझी.
आया.
नाही, माझी पोरगी आहे.
हाय, नमस्कार, कशा आहात सर्व? माझा नाव राजदीप घरत, मला सर्व प्रेमाने राज म्हणतात आणि तुमचं स्वागत आहे आपल्या
Raj_karanjacha YouTube चॅनलवर.
Raj_karanjacha या यूट्यूब चॅनलवरती. सर्वात पहिले तुम्हा सर्वांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा.
दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा.
दिवाळीचा हा सण आणि याच्या पुढचे सर्व दिवस, पुढचं वर्ष 2026 पण तुम्हाला सुख समृद्धीने आणि आनंदाचा जावं, असेच हसत खेळत राहा. आता हा व्लॉग दिवाळी स्पेशल व्लॉग असणार आहे, फॅमिली व्लॉग असणार आहे. म्हणजे आता बघा, आम्ही फराळ घेऊन चाललोय बहिणींकडे, दीदीकडं. गावात तुम्ही वाटलंच ना आधीच?
गावात वाटून झालंय.
गावात वाटून झालाय आणि आता आम्ही चाललोय दीदी अक्काकडं. आणि नंतर मग जे काही फॅमिली व्लॉगमध्ये होणार आहे ते तुम्हाला मजा मस्त दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. हा फॅमिली व्लॉग असणार आहे. आणि नंतर मग इथं दिवाल गावाला पण जायचं आहे, भैरीदेवाचं आगमन सोहळा असणार आहे, तिकडे जायचं आहे. बघूया कसं काय व्लॉगमध्ये होणार आहे, तर जाऊया. पुन्हा एकदा तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.
शुभेच्छा.
तक्की स्कूलमध्ये गेलेला काय?
स्कूलला गेलेला.
बघा, मस्त छत्रपती शिवरायांचा किल्ला इकडं साकारलेला आहे रोम अँड टीमने. कोण कोण होता?
मी, मितादा आणि रोनक.
रोनक.
आणि तिघे बनवला.
आता पुढल्या वर्षीपासून मला वाटतं तक्ष तुमच्या जॉईन होईल हे सर्व कार्य करायला.
हा, त्याच प्रयास केला.
असंच कार्य ठेवा हा पुढपर्यंत. हे बघा, राज आलं राज आलं जिंकून या जगभरी, शिवबा राज नाव गाजती. मस्त बनवलंय बघा.
आलंच नाही तू रोम.
दीदीसांच्या घरामध्ये आले आले बघा द्रोणागिरी मातेचं दर्शन होते आपल्या नेहमी. ए राजा, तुझ्या पाया पडू काय?
मी नाही.
भाऊ का जाय, भाऊ का जाय, भाऊ का जाय तुझा.
आम्ही आता टीव्ही बंद करतो, आमच्या नेता भाते.
फटाकड्या बघा किती आणल्यात. याच्यातून आता थोड्या मी आपल्या घरी घेऊन जाणार आहे.
दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा.
खूप खूप शुभेच्छा.
हॅपी दिवाळी कर. तो हात Right hand.
हॅपी दीपावली.
Happy Diwali, happy Diwali.
इस बात पे मुंह मीठा हो जाए.
या दीपावलीने तुझ्या आयुष्यात उजाला येवो आणि तू गोरा गोरा होवो, गोरा गोरा होवो.
ये बघ टाके दोन दोन चाकर.
माझी पप्पी घे, माझी पप्पी घे, पप्पी घे, पप्पी घे.
पप्पी घे नाही तर टीव्ही बंद करीन. आवाज ना, पप्पी घे नॉर्मल. हा.
गालावर. कुठे चाललो आज टक्के? कुठे चाललोय आपण?
नाही.
कुठे चाल?
बाईक मामाचे बाईक वर
पण कुठं बाईकवर?
लाई किती कलर.
इकडे.
मामा चल, मामी चल,
हो, आलो आलो, थांब.
चला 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 चला. तर केळी माझी तर.
मामा चल.
चल, कुठे आहे राही? कुठे आहे? ए, इकडे इकडे इकडे.
मामाला या.
राही, हाय.
मामाला
हाय हाय कर राही, हाय.
आता लाईव्ह टाकला.
टकला बेबीच्या, राही बेबीच्या.
टकला. हाय कर, हाय कर,
हाय कर ना.
हाय कर.
मला गेलो.
हाय
याला घे मला. ये डिच्चा.
हाय.
ए हाय हाय करा सगळे तिकडे. हाय.
हाय.
टक्के हॅपी दिवाळी कर बेबीला.
हॅपी दिवाळी कर तिला.
हॅपी दिवाळी.
इकडे इकडे, हॅपी दिवाळी कर.
हॅपी दिवाळी.
किती वाजता उठलास तू सकाळी?
6 वाजता.
तू राही किती वाजता उठलीस? आता उठलीस? तुझी आंघोळ कोणी केली?
मम्माने.
तुझी आंघोळ कोणी केली? ए, सदम्यात गेलीस का का तू?
तुझी आंघोळ कोणी केली?
सदम्यात गेलीस तू? घे हातावर पप्पी तिचे. हातावर तुला घ्यायला सांगितली, हातावर घे. हा, लगेच पप्पी घ्यायला जाते.
<laughs> चला
चला.
चला मामी, चला
मामी चला.
चला चला.
हा चला.
मामी चल.
आया आया, अक्का बघा रांगोळी करते.
कुठून आणलंय ह्याने असंच?
लगी आणला
तुला बंदूक दिली ना?
नाही, बंदूक गेली.
तुला बंदूक दिली ना, म्हणून तुला ही नोटबुक आणली.
वाव राही.
काय आहे राही?
मग
वाव.
तू दाब, तू दाब.
बोल.
ए.
आता समज तुला ABCD नको, तुला कंटाळा आला ABCD. आता ये आला नवीन, तर मग यो थांब थांब, यो बघ, यो बघ, यो बटन दाबाचा.
आईस्क्रीम.
मँगो.
<laughs> ग्रेप्स.
यो बघ, यो बघ, यो बघ, यो बघ.
आई मामा.
समजला आता तुला हे कसं ऑपरेट करायचा?
ए बोल, ए.
ए बोल राही.
B, C,
मला पण.
D, E, F, G, H,
मला पण.
तुला पण काय, तुला पण.
मला पण.
I, J.
मला पण.
थोडा थोडा चहा घ्या ना.
आता राही या काढू. हा, राही काढ.
अय मानसी, चहा घेतेस काय?
नको नको, घेऊन आलो.
दूध.
R A A H I Rahi. Mobile चालू नाही.
राई, तक्षू मागते, तक्षूला दे. दे तक्षूला.
कोण आहे मध्ये? आमच्या अभ्यासच चालू होता ना.
आया आया.
तुमच्या टायमाला गर्दी पण होती लय.
अरे ह्याच्यावर करायचं असतं ते.
आमच्या टायमाला आम्ही पावसात गेलो ना, पावसात आमच्या
हातावर नाही काढायचा.
मग
पाणी बुटात तुम्ही ते दाखवलं, तो व्हिडिओ बघत होतो ते ते शॉर्टकट.
दे त्याला, दे त्याला, दे दादाला दे तुझ्या. दादा हे घे, तू कर बघू.
आम्ही पावसात पाणी फुल प्रेशर येतोय, तो शॉर्टकटने आम्ही चढत होतो.
हे घे. दादा करला बघ आता कसा. दादा गुड बॉय सारखा करल बघ आता. इलेजर.
Mission complete. ज्या कामासाठी आपण आलो होतो खेळणी नेण्यासाठी, राईची खेळणी घेऊन चाललंय बघा.
ती तेवढी सगळी भरली त्यांनी एक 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 करून त्या पिशवीत आणि पिशवी भरून घे. दे चल, राहीच्या आहेत ते.
नाही, मला केलाच आहे.
चल चल.
आपण ही बघ आपली गाडी.
हा, हॅपी दिवाळी. बाबा, हॅपी दिवाळी बोल सगळ्यांना.
हॅपी दिवाळी.
तकियो, घर कोणचा माहिती आहे तुला?
माझा.
आता आहे ठेवी माझ्या पोरीला.
आया.
घर.
हा? नाही ठेवू नये आमच्या पोरीला.
नको.
आमची पोरगी माझी.
आया.
नाही, माझी पोरी आहे.
माझी पोरगी.
नाही, माझी आहे.
माझी पोरी आहे.
मामी, अरे, अरे, हो.
माझी पोर.
मामी,
दारातून आहे.
माझी आहे.
तुझी नाही, आमची आहे.
माझी पोरी आहे.
आमची आहे.
तर चला मित्रांनो, हा व्लॉग इथं एंड करूया. दिवाळीच्या पहिल्या दिवशीचा व्लॉग होता आणि नंतर जास्त काय दाखवू नाही शकलो, कारण का नंतर मी गेलो भैरीनाथाच्या आगमन सोहळ्यासाठी, तर ते सर्व फॅमिली व्लॉग राहून गेला, कारण का 3 दिवस मी तिकडेच होतो. आणि तुम्ही जर ते व्लॉग बघितले नसाल तर जाऊन नक्की बघा. तिन्ही दिवसाचे सोहळा, भैरीनाथाचा, दिवाळी कोलीवाड्याचा जल्लोष मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे थोडक्यात. पहिला आगमन सोहळा, नंतर पालखी सोहळा आणि विसर्जन सोहळा. तिन्ही व्हिडिओ चॅनलवरती आहे, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक सुद्धा देईन, जाऊन नक्की बघा. फॅमिली व्लॉग तशी मजा अशी हसत खेळत सगळ्यांसोबत राहायला मला वाटतंय, पण थोडा वेळ कमी भेटतो. तर ठीक आहे, हा व्लॉग इथंच एंड करूया. व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्लॉगमध्ये. Till then take care, bye bye, see you soon. काळजी घ्या.